शेतकऱ्याचा अंत कशाला पाहताय? आणि म्हणून तुम्हाला या सगळ्या व्यवस्थेच्या आधारावर अध्यक्ष महाराज तातडीनं मदत शेतकऱ्याला करावी. हे जे पैसे आपण उचललेले आहेत, पुरवणी मागण्या इथं मंजूर करून घेतात आहात, पहिले अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला तातडीनं मदत करा, कारखानदारांचे बोके भरू नका, हा सल्ला माझा या ठिकाणी आहे. आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या पद्धतीने वाढतात अध्यक्ष महाराज, त्या आत्महत्या तातडीने थांबवल्या गेल्या पाहिजेत, ही भूमिका अध्यक्ष महाराज मी तुम्हाला सांगतो. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये आपण एक नवीन उपक्रम केला होता, मराठा वर्सेस ओबीसी. मी मराठ्यांच्याच आत्महत्याचं मी एक विश्लेषण मांडतो अध्यक्ष महाराज या ठिकाणी. अध्यक्ष महाराज, आपल्याला माहिती असेल की 2013-2018 मध्ये मराठा शेतकऱ्यांच्या आत्महत्या 24% होत्या आणि आता त्या 2019 ते 2024 या काळामध्ये त्या 94% गेल्या. अध्यक्ष महाराज, आपण मराठ्यांच्या हिताचा कायदा आपण परवा केला, तो काय होईल त्याचा आता पुढचा काळच सांगेल अध्यक्ष महाराज. पण मी अध्यक्ष महाराज त्याच्यामध्ये मी आता त्याच्यावर चर्चा नाही, आपण त्याच्यावर चर्चा येईल त्याच्यावर मी खूप सारं बोलेल अध्यक्ष महाराज. मी नुसत्या मराठ्यांचा आकडा सांगितला अध्यक्ष महाराज, तर राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या किती आहेत, विविध जातीचे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांची जात आणि धर्म नसतो, पण हे शेतकरी विरोधी सरकार आहे का? हे संवेदनहीन झालेलं सरकार आहे का? या प्रश्नाचं उत्तर हे सरकार या उत्तरात देईल का?